ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वाहतूक पोलिसांनी मुख्य रस्ते हॉस्पिटल समोर असलेल्या वाहनांवर कारवाई करावी आरपीआय शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळी यांची मागणी. गल्लीबोळात वाहनांच्यावर कारवाई करणारे वाहतूक विभागाच्या पोलिसांनी मेरठ शहरातील मुख्य रस्ता आणि विविते हॉस्पिटलच्या समोर वाहतुकीस अडथळा करणारे वाहनांवर कारवाई करण्यात यावी. येथील वाहनांच्यावर तात्काळ कारवाई केली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी दिला आहे मिरज शहर वाहतूक विभागाकडे लेखी निवेदनाद्वारे कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे सेवा सदन आणि सिनर्जी हॉस्पिटल सारख्या हॉस्पिटलच्या बाहेर दुचाकी चारचाकी वाहने लावली जातात बऱ्याचदा अँब्युलन्स ये जा करत असताना अडथळा निर्माण होत असतो याबाबत निवेदन देऊन सुद्धा कारवाई करण्यात येत नाही मात्र एका माजी नगरसेवकाच्या सांगण्यावरून गल्ली बोळात घरासमोर लावलेल्या वाहनांच्या कारवाई केली जात आहे ही कारवाई कोणत्या कायद्यानुसार केली जात आहे मोठ्या लोकांना अभय आणि गोर गरिबांच्या वाहनांच्या कारवाई केली जात आहे मिरज शहरातील मुख्य रस्ता आणि विविध हॉस्पिटलच्या समोर वाहतुकीस अडथळा करणाऱ्या वाहनांच्या कारवाई करण्यात यावी अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आर पी आय शहर पोपटराव कांबळे यांनी दिला India, देन आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेगड शहर जिल्हा अध्यक्ष पोपटरामा कांबळे आत्ताच नुकतं मी वाहतूक शाखे अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे निवेदन देण्याचं कारण असं आहे की मिरज शहरामध्ये जे ठिकठिकाणी दवाखाना आहेत त्या दवाखान्याच्या बाहेर बेकायदेशीर की पार्किंग करण्यात येत आहे पार्किंग ले ले पार्किंग पार्किंग ले ले। ते पार्किंग करण्याबाबत किंवा न करण्याबाबत या वेळेला मी पाच तिथं सहा वेळेला पत्रव्यवहार केलेला आहे की साहेब दवाखान्याच्या बाहेर बेकायदेशीर पार्किंग असतं आणि ते पार्किंगमुळं येणाऱ्या जाणाऱ्या ॲम्ब्युलन्सला अडथळा होत आहे म्हणून मी निवेदन दिलेलं आहे पण त्याच्यावर अभ्यात कारवाई कारवाई करत नाहीत ही लोकं म्हणून अनेकदा मी पत्रव्यवहार केलेला आहे ट्रॉफिक इंचार्ज साहेबांच्या नावी तर मला एवढंच म्हणायचं आहे की एक मिरजतला एक माझी नगरसेवक ट्रॉफिकांना फोन करून सांगतो आहे की माझ्या वार्डामध्ये रस्त्यावर गाड्या लागलेल्या आहेत आणि त्यांच्यावर तें कारवाई करा म्हणून स्वतः ट्रॉफिक अधिकारी तिथं येऊन त्या बे गरीब लोकांचे व्यवसाय करणारे टॅम्पो वगैरे असतात ते रोडवर बघून त्यांच्यावर कारवाई करतात मग हे कुठला नेम आहे कायद्यात बसतंय का तुम्ही माझी नगरसेवकाचं ऐकून जर तुम्ही तुमची ड्युटी तिथं नसताना अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं पॉईंट जिथं दिला आहे तुम्ही तिथं ड्यूटी न करता एक नगरसेवक माजी नगरसेवक जर ऐकून तुम्ही गल्लीबोळ्यातल्या जर गाड्या अडवत हो आज चिला तर हे चुकीचं आहे आणि मला एवढंच बोलायचं आहे की मिरझामध्ये जी दवाखाना आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे सेवा सदन डॉक्टर सिनर्जी या असे दवाखाना प्रमुख दवाखाना आहेत आणि मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज रोड तिथं बी ब रोडवर अतिक्रमण भरपूर झालेलं आहे बेकायदेशीर गाड्या लागतात त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे अपघातचं तिथं प्रमाण वाढलेलं आहे आणि ही जर होत थांबत नसेल तर मी एवढंच सांगतो की लवकरात लवकर कारवाई व्हावी नाहीतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट यांच्या वतीने मी रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही महानकरी न्यूबसाठी आदी माणी मिरज